तर आपण विचारू शकता. थोडं पैशाचा जो भरमसाठ वापर होतोय त्याच्या अनुषंगाने बोलतोय. पूर्णा शहरामध्ये जेव्हापासून निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, आम्ही ऐकतोय की पैशाचा फार महापूर आलेला आहे, त्यांच्यासमोर तुम्ही कुठे कुठे टिकाल? आम्ही लोकांच्या विश्वासावरती टिकणार आहोत. लोकांनी विश्वास आमच्यावरती दाख दाखवतील अशी अपेक्षा सुद्धा आहे आणि असा विश्वास सुद्धा आम्हाला ठाम विश्वास आहे, त्याच्यावरती आम्ही टिकणार आहोत. बरेच बऱ्याच ठिकाणी आम्हाला असा अनुभव सुद्धा आहे की पैशाला बाजूला सारून लोक चांगल्या लोकांना सुद्धा निवडून देतात. आम्ही लोकांमध्ये फिरतोय आता, तर लोकांचा विश्वास सुद्धा आमच्यावरती आहे. तर या अनुषंगाने आम्ही काम करू इच्छितो. जर लोकांचा विश्वास आमच्यावरती आला तर आम्ही चांगल्या प्रकारे काम करू. पहिली गोष्ट तर स्वतंत्र महिला कक्ष असला पाहिजे. गरोदर महिलांसाठी विशेष आरोग्य सुविधा वगैरे किंवा वेगळ्या योजना असल्या पाहिजे, अशा प्रकारच्याही गोष्टी आम्ही याच्यात हे केलेल्या आहे. महिलांना रोजगारांच्या संधी मिळाव्यात याच्यासाठी विविध कौशल्य विकास अभ्यासक्रम चालवण्याचं हे आम्ही ठरवलेलं आहे. स्थानिक बाजारपेठेत महिलांनी तयार केलेल्या वस्तूंच्या विक्री साठी मदत करणं, म्हणजे कौशल्य विकासाच्या माध्यमातून ज्या काही वस्तू तयार करतील त्याच्यासाठी हां तर त्याच्यासाठी बचत गट आणि इतरही म्हणजे बाजारपेठा त्यांच्यासाठी उपलब्ध करून द्यावेत, अशा प्रकारे एक नियोजन आमच्या डोक्यात आहे.
छोट्या छोट्या बचत गटाच्या माध्यमातून.
त्या महिलांच्या काही तक्रारी किंवा समस्या असतील त्याच्यासाठी एक प्रभावी यंत्रणा सुद्धा राबवावी. सुरक्षेच्या दृष्टीने सी सी टी व्ही वगैरेचा आम्ही आधीपासूनच मागणी वगैरे करतोय. तेवढा मोठा प्रश्न नाही, पण इथे आपण हा एक आणखी याच्यासोबत एक जोडू इच्छितो. रेल्वे स्टेशनच्या बाहेर निघाल्यानंतर दारूचे खूप सारे दुकान तिथं झालेत, अतिक्रमण सुद्धा झालेले. त्या अनुषंगाने आम्ही ऑलरेडी निवेदन पोलीस स्टेशनला आणि न, मुख्याधिकारी यांना सुद्धा दिलेले. त्या, त्या म्हणजे दारूच्या दुकानापासून महिला बिलकुलच जाऊ शकत नाही, तर त्या ठिकाणी त्याच्यावरती नियंत्रण आलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही नियोजन करणार आहोत. बाकीचे काही अतिक्रमण जे धनदांडग्यांनी केलेले आहेत, पोटासाठी जर अतिक्रमण असेल तर ते समजू शकतो आम्ही, पण धनदांडगे जे लोक आहेत त्यांनी जे अतिक्रमण केले आहेत त्या संदर्भात सुद्धा आम्ही जरा गांभीर्याने पाऊल उचलणार आहोत.
आम्ही आमची हयात, तुम्हाला माहिती आहे की आम्ही आमची हयात खर्च केली नाही आणि ते काम मरेपर्यंत आम्ही करत राहणार. हां, आणि चांगल्या गोष्टी एज्युकेशनच्या संदर्भात असतील, शिक्षकांचे आम्ही जसे शिबिरं घेतो, विद्यार्थ्यांसाठी शाळा कॉलेजेसमध्ये जाऊन व्याख्यानं, सप्रयोग व्याख्यानं देतो, तेच आम्ही जास्त मोठ्या प्रमाणात अजून आम्हाला करायची अजून संधी मिळेल. जर या माध्यमातून आम्ही आलो तर पालिकांच्या शाळा आहेत, पालिकांचे विद्यार्थी, सगळे विद्यार्थी यांना बसून आम्ही त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्याचा प्रयत्न शंभर टक्के करणार आहोत.
त्याला जोडूनच एक सांगतो, आम्ही पूर्णा शहरामध्ये एक युवा मंच स्थापन व्हावा याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करत आलेलो आहोत. तशी मागणी सुद्धा वेळोवेळी केलेली आहे. तर आम्ही वैज्ञानिक दृष्टिकोन आणि विवेकवादी दृष्टिकोन निर्माण व्हावा यासाठी एक कक्ष सुद्धा.